पोलिसांना माझं सांगणं आहे माझा घरात येऊन मोबाईल आहे हे बघा मला सगळं माझ्या घरामध्ये येऊन जर काही झालं माझ्या जीवाच काही बरं वाईट झालं तर बघ देवेंद्र फडणवीस तू महाराष्ट्राचं करून देवेंद्र फडणवीस हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय आई तू तु तुझ्या बाया पाठवते का मला मारायला होय का हा एवढी हिम्मत नाही का तुझ्या मध्ये माझ्या समोर भिडायची भीड ना आणि आता सांगते या च्या मार्फत हा या मी यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मर्द आहे मर्द बायकांना पाठवलंच का मारायला हिम्मत नाही तर एकटा ते ना एकट्या बोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे हे बघा मला सगळं लुचल आहे माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे मला जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल सदस्य बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटी मध्ये आहेत हे बघा ही माझी कामोली हो जी आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोर्डके काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत ह्या मागे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी या मिनजादोच्या बायका हा ए मोबाईल देऊन जागा ए, ए हलकट बायका माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन जा हे बघा हे सगळे ह्या सगळ्या बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यानो मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे बघतायत हा सांग सगळ्या चोरट्यानो हे भिकाऱ्यानो मारून जात का एकटा पुढे बघून ए आगा हे आगा बोलून जा आगा बोलून जा ना घरात घुसून मारता का एकटा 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 घरात घुसून तुम्ही घरात घुसून सोसायटी मध्ये येऊन घरास घुसून मारता का की पोलीस नका आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस तू महाराष्ट्राचं वाटतो करून ठेवला देवेंद्र हा मी आता अशी मी शॉर्ट कपड्यावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठं कुठं मला मार तुम्ही सोसायटी मध्ये येऊन मारता का सोसायटी मध्ये येऊन मारता का कोण कोण बायका आहेत सगळ्यांचं सगळ्यांचा सगळ्यांसाठी सकेंटर, व्हिडिओ रेकॉर्ड होते हा सोसायटी घरात घुसून मारता का घरात घुसून मारता हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड यामिन जाधव शंड यशवंत जाधव शंड एकनाथ फड तो एकनाथ शिंदे शंड देवेंद्र फडणवीस कोणाचा बापाला घाबरत नाही मी घरात सोसायटी मध्ये मारता का होय का अरे तुम्ही टोळके टोळके एकटीला मला मिळून मारता का अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर तुम एकटी मरत उभी आहे या लोक आहेत तुम्ही कसे चरणं वागे या समोर या ना या सोसायटीमध्ये घरात करून मारता का होय का आ एकटीला म्हणून एकटीला मिळून मारता का एकटीला मिळून मारता का या ना का कुठे गेलात हे दरवाजा उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे हे हिचं टाकलं आणि हिचा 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 हा हिचा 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 हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय गा हलकट बाई तू तुझ्या पाया पाठवते का मला मारायला होय गा हा एवढी हिम्मत नाही का तुझ्या मध्ये माझ्या समोर भिडायची भीड ना आणि आता सांगते या लाईव्हच्या मार्फत हा या मी जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मर्द तुलाच का मारायला हिंमत आहे तर एकटाच ये ना हा एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली का मला मारायला हा मला घाण घाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्यासारखे मी मेंटल बॅलन्स हल्ली पोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या महाराष्ट्र समोर सांगते हा तुम्ही तर तुम माझा तळत तळत तुम्हाला शिवाय स्टॉप लागेल राहणार नाही एकट्या बोरीला ना घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला गाना या मोबाईल घेऊन गेला माझा चोरट्यानो डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता अरे चावला यशवंत जाधव हो। एकनाथ शिंदे ना देवेंद्र फडणवीस एक तिला मारता आणि आता सांगते या एकोणीसव्या मजल्यावर मारा तुम्ही एका बापाच्या अवलादा हातात या तुमच्या आईचा या तुम बायका सगळ्या मोबाईल मधलं व्हिडिओ काढलेला डिलीट करताय आय एक्टिला सगळ्याला मारताय काय जय महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझं सगळं अंग ठरतात ह्या बायकांनी मला सगळं बोचकले ओरगडले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेली नाही आहे कुठे दरवाजा वाजवला आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा बाई काय माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला तिने त्या आतमध्ये ढकललं आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूममधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझं चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव ममर्द आहे यामिनी जाधव तर काय तुझ्याबद्दल तर बोलू शकत नाही मी तू बाई तू सगळ्या नवऱ्याच्या हातातला आहेस तू एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवले माझ्या घर मालकाच्या माझ्या त्या, त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला सांग बोचकरले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या ते आपल्या समोरचेच ना माझ्या घरातील एक दोन एकोणीसशे तीनमध्ये वाले त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या ती मनीषा वगैरे जे आहेत ना ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध माझ्या घरामध्ये फेकण्याचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हटलं मी मुळात मी दरवाजाच काढला होता मी दरवाजाच काढला होता आणि मी बेडरूम मध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढला काढला आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्पलेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत नसाल तर तुम्ही दुनियाचा काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवाराचं जर तुम्ही माझ्या घरात फेकलात आणि मग मी बेडरूम मधून आले बेडरूम मध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका लगेच ह्या बायकाने मला मारायला सुरुवात केली मी मोबाईल के घेतला हे मला मारतात मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा ते मोबाईल सुद्धा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला ह्यांनी मला मा, मला मारत असतानाचा व्हिडिओ काढला होता मी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि तुम काका हो आता तुमच्या मिसेस सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेस त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेस लाच विचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष देवेंद्र फडणवीसच्या माणसानं तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं ना सांगणार माझी पिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 ना, ना, नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय कराल फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही